गर्वान वागू नको ग बाई माझ्या, नादाला लागू नको. गर्वान वागू नको ग बाई माझ्या, नादाला लागू नको.
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जे ते फुल खतरनाक बॉयज ॲटिट्यूड स्टेटस झालेला आहे. तर तर तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा मित्रांनो. अशाच पद्धतीचे आयुष्य आठ पद्धतीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि हो, कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा झाला आहे, कमेंट करून नक्की सांगा, काही विषय नाही. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात आधी काय करायचं, अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. ओपन केलं तर प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो, आणि प्रोजेक्ट ऑप्शनवरती आल्यानंतर हे बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेकीपट इम्पोर्ट करून घ्यायचं मित्रांनो. तर शेकीपट लावण्याची प्रोसेस पहिल्यासारखीच आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजणार नाही, काही विषय नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीची स्टेप म्हणजे समजणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं, सर्वात आधी प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जायचं मित्रांनो. इथून एक इमेज ॲड करायचा, या इमेजला शेवटपर्यंत ॲड करायचं, जिथपर्यंत सॉंग असतं तिथपर्यंत ॲड करून घेतलं जातं. वरती कोपऱ्यावरती कोपऱ्यावरती थ्री डॉट जाऊन फुल स्क्रीन एरियावरती टच करायचं. टच केल्यावरती आपलं इमेज आहे ते फुल स्क्रीन होऊन जाईल मित्रांनो. ह्या हा जो स्टेटस आहे ते मुलींसाठी पण शूट करतो मित्रांनो, काही विषय नाही. तर मुली पण ॲटिट्यूड स्टेटस बनवू शकतात मित्रांनो, त्याविषयी काहीच प्रॉब्लेम नाही मित्रांनो. तर तुम्ही मुलींचा गर्लला फोटो पण ॲड करू शकता, बॉयज पण ॲड ॲड करू शकता म्हणजे. तर तुम्हाला काय करायचं, फर्स्ट बीटपाशी याचा आठ पॉईंट चौदापाशी याचा फोटोवरती टच करून मधातल्या ऑप्शन जाऊन याचा एक्स्ट्रा म्हणजे याचा पार्ट करून घ्यायचा मित्रांनो इमेजचा, आणि याच्यावरती पण तुम्हाला डबल इमेजवरती टच करून याचा पण पार्ट करून घ्यायचा. नंतर समोर पण जाऊन याचा पार्ट करून घ्यायचा. तुम्हाला दहा पॉईंट आठचा आणि आठ पॉईंट वीसचा आणि आठ पॉईंट चारचा हे जे ते तुम्हाला चार बीट पाडून घ्यायचे मित्रांनो फोटोचे. नंतर काय करायचं मित्रांनो, बीट पाडल्यानंतर तुम्हाला फर्स्टला यायचं प्लस आयकॉन आणि मीडियममध्ये जाऊन तुम्हाला इथून एक ब्लॅक शॉर्ट पिंजी ॲड करून घ्यायचं. तर मी तुम्हाला ॲड करून दाखवतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपली ब्लॅक शॉर्ट पिंजी ॲड झालेली आहे आणि वरती थ्री डॉट जाऊन कोपऱ्यावरती टच केल्यानंतर इथे असा फुल स्क्रीन एरियावरती टच करून व्हिडिओच्या शेवटला जायचं, तिथपर्यंत सॉंग असणार तर इथं टच करून तुम्हाला लांबून घ्यायचं मित्रांनो. लांबून झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला फर्स्टला यायचं प्लस आयकॉन आणि मीडियममध्ये जाऊन तुम्हाला एक ॲटिट्यूड नावाची टेक्स्ट पेन दिलेली आहे, तर तो वाली पी एन जी तुम्ही ॲड करून घ्यायची. एकदम खतरनाक पी एन जी बनवलेली आहे आपण. तर अशा पद्धतीने ही वाली पी एन जी इथे ॲड करून घ्यायची मित्रांनो. अशा पद्धतीने खालती ॲड करून झाल्यावरती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचं. व्हिडिओच्या शेवटपर्यंत गेल्यानंतर या ऑप्शन जाऊन लांबून घ्यायचं. लांबून झाल्यावरती मित्रांनो आता जो आपण जे ते आपला जो तो थोडासा व्हिडिओ जे क्रिएट झालेला आहे, तर बाकी तुम्हाला सेक्युपट लावण्यासाठी सिम्पली बॅक येऊन जायचं. बॅकला नंतर जो सेक्युपट इम्पोर्ट केला असेल तुमच्या अलाइट मोशन ॲपमध्ये तो इम्पोर्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो त्याला ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने बघू शकता. तुम्हाला पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे, लेअरच्या ऑप्शनवरून जायचं आणि ते कॉपी लेअर करून तुम्हाला बॅक यायचं मित्रांनो. फक्त तुम्हाला एकाच इफेक्टचा कॉपी लेअर करायचं मित्रांनो, बाकी काय विषय नाही. तर बाकीचं आपल्या इफेक्टमध्ये जाऊन पेस्ट करायचंच काम आहे. तर तुम्हाला पहिल्या इमेजवरती टच करायचं, लांबवाल्या इमेजवरती म्हणजे मोठ्या इमेजवरती.
त्यावरती टच केल्यानंतर लेअरवरती जायचं, पेस्ट टू पेस्ट साय स्टाईलच्या समोर जे ते ॲरो दिसेल त्या ॲरोवर जाऊन इथं कलरचा कलर अँड फिलचं ऑप्शन तिथे एनेबल करून घ्यायचं, म्हणजे म्हणजे अनटिक करून इथे पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट झाल्यावरती याला असा इफेक्ट वगैरे लावून जाईल मित्रांनो. मग नंतर बॅक यायचं, तुम्हाला सेकंड पुन्हा ओपन करून घ्यायची आणि ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पै सेकंडवाल्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्ट म्हणजे इथे तीन डॉट दिसत आहे, त्या तीन डॉटवरती टच करून हे कॉपी पेस्ट करून घ्यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने अशा पद्धतीने कॉपी पेस्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला बॅक येऊन जायचं. बॅक आलं ती मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची आणि ओपन केल्यावरती मित्रांनो तुम्हाला छोटा इमेज दिसत असेल मित्रांनो तुम्हाला आठ पॉईंट चारच्या बीटचा, या छोट्या इमेजवरती टच करायचं. इफेक्ट म्हणजे इथे तीन डॉट जायचं, इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. पेस्ट इफेक्ट झाल्या झाल्यावरती मित्रांनो बॅक यायचं. बॅक आल्यानंतर सेकंड पुन्हा ओपन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सेकंड ओपन केल्यानंतर आता लास्टच्या फोटोवरती टच करायचं. इफेक्ट म्हणजे तीन डॉट जाऊन ते कॉपी पुट करून बॅ म्हणजे इथे तुम्हाला जे जे तीन लेअर अशा पद्धतीने सिलेक्ट करून घ्यायचं. बोटाला लॉंग प्रेस करून अशा पद्धतीने सिलेक्ट करून घेतलं. या लेअरच्या ऑप्शनवरती जायचं. लेअरच्या ऑप्शन झाले ते थ्री लेअर कॉपी करायचं. Three layer three three layer copy झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बॅक येऊन जायचं. बॅक आल्यानंतर एक जे आपला मेन प्रोजेक्ट असणार आहे त्याला ओपन करून घ्यायचं. ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता इथे आठ पॉईंट वीसच्या बीटचा जो इमेज असेल त्या इमेजेसला अशा पद्धतीने इफेक्ट पेस्ट करायचा मित्रांनो. तर याला पण पेस्ट केल्यानंतर समोरचा जो काही मोठा इमेज येईल मित्रांनो त्या मोठ्या इमेजवरती टच करून इफेक्ट म्हणजे तीन डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. अशा पद्धतीने झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता जो काय आपल्या लेअर होत्या मित्रांनो तो लेअर इथे पेस्ट करायचे आहेत आपल्याला. तर या लेअरच्या ऑप्शनमध्ये जायचं, इथे पेस्ट थ्री लेअर करायचं मित्रांनो. ऑटोमॅटिक व्हिडिओच्या शेवटपर्यंत मी लांब करून दिलेलं आहे, तर ऑटोमॅटिक लांब होऊन जाईल मित्रांनो. आणि इथे आपलं जे ऑटोमॅटिक स्टेटस असेल ना कडकवालं ते बनवून रेडी झालं. तर तुम्हाला सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बदलावरती कोपऱ्यावरती शेअरच्या आयकॉनवरती टच करायचं आणि व्हिडिओवरती जायचं. व्हिडिओवरती ते एक्सपोर्ट रेझोल्युशनवरती जायचं. एरोवरती आल्यानंतर इथे सातशे वीस पी एच डी करून इथून फुल करून एक्सपोर्ट बटनावरती टच करून जर का तुमचं आजचा ॲटिट्यूड स्टेटस आहे तुमच्या घरी सेव्ह करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा इंटरेस्टिंग वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळते, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि पुढच्या व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ भेटू एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.